गुढीपाडव्यासाठी आता आजच्या या व्हिडिओत मी आंब्याचं डहाळं तुम्हाला दाखवणार आहे. त्याची पहिले आपण पेपर कटिंग बघूयात. हे आंब्याच्या डहाळाची ना मला कस्टमरकडून ऑर्डर आहे, म्हणजे त्यांनी मला हा फोटो पाठवला होता की ताई मला असं एक शिवून पाहिजे, तुम्हाला येतं का असं शिवता म्हणून. तर मी म्हटलं हो येतं, आणि त्याची ऑर्डर त्यांनी मला दिली आहे. तर तेच मी आज या व्हिडिओतनं पण तुम्हाला पण शिकवते आहे आणि त्यांची ऑर्डर पण पूर्ण करून देते. आता काय केलंय मी, हे बघा एवढा पेपर घेतलाय. हा पेपर काय करायचा आहे, असा फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर आता मला जे पान आहे ते पान त्यांना लांब आकारामध्ये हवं आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मी उंची जी घेणार आहे, आता इथनं उंची घेणार आहे, हे फोल्डवर टाकल्यानंतर साडेसात इंच घेणार आहे. आता साडेसात का घेतली, कारण जे पान आपलं तयार होईल ते सात इंचाचं आपल्याला तयार करायचं आहे, त्यामुळे अर्धा इंच मी मार्जिन वाढवली म्हणून हे साडेसात इंच उंची घेतली आहे. आता या साडेसातचाच आपल्याला मध्य काढायचा आहे. साडेसातचा मध्य म्हणजे पावणे चार येईल. ठीक आहे, हा पावणे चार मध्य काढलाय. मध्यात आता काय करायचंय, आता पहिली उंची काढली मग मध्य काढला. आता हा जी ही जी वरची बाजू आहे इथे आडव्या बाजूला एक इंच घ्यायचंय पानाचा आकार देण्यासाठी, म्हणजे इथनं आपल्याला असा पानाचा आकार द्यायला लागेल म्हणून हे एक इंच घेतलंय. आता हा जो मध्य आहे, हा सेंटर जो आहे, हा आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे इथनं, म्हणजे इथे आपला सेंटर आला होता, हा इथनं इकडे पुढे दीड इंच वाढवायचा आहे. कशासाठी, तर आपला पानाचा असा पूर्ण आकार गोल, अर्धा गोल आला पाहिजे ते त्याच्यासाठी हे दीड इंच मी वाढवलंय. आता हा जो एक इंचाचा आपण इथे घेतलं होतं, मार्किंग केलं होतं, या मार्किंग पासून असं पूर्ण छान असा आकार द्यायचा आहे, पूर्ण निमुळता अर्धा सर्कल येईल असा पूर्ण या खालच्या टोकापर्यंत असा हलकासा पानाचा आकार येऊ द्यायचा आहे याला, जेव्हा तुम्ही मार्किंग करणार तेव्हा, आणि याला कट करून घ्यायचंय. हा पानाचा आकार तयार झालेला आहे. ठीक आहे, बघा आता मी हा सात इंचाचा घेतलाय, तुम्हाला जर याच्यापेक्षा लहान पान हवं असेल तर उंचीमध्ये तुम्ही कमी करा, पण कसं आहे त्यांना ला-, लांबमध्ये पाहिजे होतं म्हणून मी हा थोडा मोठा घेतलाय. आता या सेम मापाचं कटिंग करून घ्यायचंय. तर खणाच्या कपड्यामध्ये मी हे बनवणार आहे पानं. तर आता या खणाच्या कपड्यामध्ये जर त्यांना सात पानांचं आंब्याचे डहाळे पाहिजे, कारण सात पानांचाच आंब्याचा डहाळा असतो, तर असे मी याच्यावरती ठेवून असे सात पीस याचे फॅब्रिकचे, सात पीस कॅनव्हास आणि सात पीस अस्तरचे असे मी कट करून घेणार आहे. तर आता हे जे आपण पेपर कटिंग केलं होतं याच्या मापाचे मी सात पहिले फॅब्रिक कट करून घेतले आहे. फॅब्रिकवरती सात पानं, नंतर अस्तर कट केलं आहे आणि नंतर कॅनव्हास कट केला आहे. ठीक आहे, तर कारण सात पानांचं बनवायचं आहे म्हणून. आता काय करायचं आहे, यातला आपण एक एक सांगते तुम्हाला. पहिले हे सरळ फॅब्रिक ठेवायचं आहे, याच्या उलट्या बाजूवरती कॅनव्हास ठेवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे पहिले कॅनव्हास ठेवायचं, त्यावरती सरळ फॅब्रिक ठेवायचं आणि त्यावरती हे एक अस्तर ठेवायचं. याला पल्स पिन लावून घेणार आहे मी, दोन पल्स पल्स पिन लावून घ्यायचे आहे आणि बरोबर इथून पूर्ण पाव इंचावरती स्टिच करून घ्यायचं आहे पूर्ण. ही बाजू ओपन ठेवायची आहे, ही बाजू कशासाठी, तर आपल्याला हे पान पलटी करायचं आहे, म्हणजे हे अस्तर बॅक साईडला जाईल आणि आपलं कॅनव्हास आत जाईल आणि फॅब्रिक वर येईल आणि त्याला फिनिशिंग मग नंतर आपण देऊयात. तर आता मी एवढं करते, पहिले पाव इंचावरती शिलाई करून घेते पल्स पिन लावून. तर हे अशा प्रकारे आपण हे पान तयार करून घेतलेलं आहे. आता मी काय केलं, हे तयार केल्यानंतर यामध्ये आता हा डार्क कलर येतो थोडा फेंट फेंट कलरचं, म्हणजे अशी फेंट ग्रीन कलरची याच्यावरती एक शिलाई करून घेतली डिझाईन म्हणून. हे बघा, अशी सगळ्याच पानांना करून घेतली आहे. मध्ये एक लाईन करून घेतली आहे, पानाचा आकार दिसला पाहिजे म्हणून. तर अशी हे सात पानं तयार केलेले आहेत. आता काय करायचं आहे, ही एक पट्टी घेतली आहे मी. ही पट्टी सव्वीस बाय दोन इंचाची आहे, म्हणजे अशी दोन इंच घेतली आहे आणि अशी सव्वीस इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे, आता याचं सेंटर काढायचं आहे.
हा मी सव्वीसचा अर्धा असा सेंटर काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, ही जी पट्टी आहे ही पट्टी अशी फोल्ड करायची एक आणि अशी फोल्ड करायची. पहिले याच्यावरच एक स्टिच करून घेणार आहे मी असं फोल्ड करून, जेणेकरून मग आपल्याला जेव्हा पानं जोडायचे असतील ते पानं आपल्याला याच्या आतमध्ये असे धरून मग जोडायचे. तर मी पहिले आता याच्यावरती हे एकावर एक घेऊन अशी स्टिच करून घेते पूर्ण इथपर्यंत. हां, तर अशा प्रकारे बघा मी पट्टी तयार करून घेतलेली आहे. इथे पण फिनिशिंग दिली आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, आता हे मी पानं बघा याला पल्स पिन लावून घेतलेलं आहे, थोडीशी अशी क्रॉस क्रॉस करत अशी छान हलकी फुलासारखी अर्धी डिझाईन केली आहे. तर याला पल्स पिन लावून घेतलंय. आता काय करायचं, याचा जो सेंटर काढलाय आपण हा सेंटर बरोबर या जो मधला पान आहे म्हणजे तीन पान हे सोडले आणि तीन पान हे सोडले, तर इथे जी आपण ही डिझाईन मध्ये शिलाई दिली आहे याच्यावरती बरोबर हे सेंटर ठेवायचं आहे असा. ठीक आहे, असं ठेवल्यानंतर इथे एक पल्स पिन मी लावून घेणार आहे. पल्स पिन लावल्यानंतर हा जो वरचा अर्धा अर्धा भाग आहे पट्टीचा तो असा याच्यावरती फोल्ड करून पूर्ण अशी शिलाई करून घेणार आहे. म्हणजे हे पूर्ण या दोरीला पॅक होऊन जाईल. ही पूर्ण दोरी मी अशी पूर्ण पॅक करून घेणार आहे. तर आता हे मी जोडून घेते. तर यावरती बघा मी शिलाई करून घेतलेली आहे. आतमध्ये हे पानं घातलेले आहेत, बॅक साईडला पण दाखवते, पूर्ण लॉक सिस्टीम झालेला आहे, कुठेही धागा निघणार नाही. आणि काय होतं ना, हे पानं आत गेल्यामुळे याचे धागे पण निघणार नाही. दोन्ही बाजूला बघा पूर्ण फिनिशिंग दिली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे डहाळे आता तयार झालेले आहे. हे बघा आता मी बांधून दाखवते. जेव्हा आपण हे गुढीला बांधू तर असे छान दिसणार आहेत ते, म्हणजे पूर्ण अर्धी जी गुढी आहे ती पूर्ण या पानांनी छान अशी सुंदर झाकल्या जाणार आहे अशी, जेणेकरून लेयर तयार होईल त्या साडीवरती एक पानांची. तर कसं होतं ना, जी साडी आता मी शिकवली आधीच्या व्हिडिओमध्ये त्या साडीच्या ती साडी घातल्यानंतर त्याच्यावरती जर हे डहाळे तुम्ही बांधलेत तर दिसायला फार सुंदर दिसणार आहे, म्हणजे एक छान लुक येतो त्या गुढीला. तर अजून एक यामध्ये आंब्याच्या डहाळ्याची मी डिझाईन शिकवणार आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच शिकवणार आहे. ही कस्टमरची ऑर्डर होती, त्यांना ही अशीच डिझाईन पाहिजे होती म्हणून मी त्यांना अशीच बनवून दिली सेम टू सेम. तर कसं वाटलं आंब्याचं डहाळे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि नक्की बनवून बघा. अगदी पाच ते दहा मिनिटात बनते आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगत असते. प्रत्येक व्हिडिओ जोही मी बनवते, माझी जी शिकवण्याची पद्धत आहे ती सगळ्यात सोपी मी सोप्या पद्धतीने शिकवत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून नवनवीन व्हिडिओ जेव्हा येतील ते, आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील की माझा नवीन व्हिडिओ आला आहे म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.